Good afternoon everyone. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे डबल ओ अकॅडमी या चॅनलवर. त्यामधूनच आपण Teacher Factory यावर बालमानसशास्त्राचे जे सब्जेक्ट आहे हा शिकवण्याचा प्रयत्न किंवा त्याचसोबत आपण पी वाय क्यू घेत आहे. पेपर अनालिसिस कुठलाही एक्झाम असेल तरी पेपर अनालिसिस महत्वाचे असल्या कारणाने आपण जे पी वाय क्यू आहे ते यूट्यूबला देखील फ्री देतो, जेणेकरून सर्वांचाच फायदा व्हावा. ओके, तर भरपूर लोक अजूनही जुळलेले नाहीये आपल्यासोबत. चला एकदा जुळून जा आणि आवाज क्लिअर येत आहे म्हणून चॅट बॉक्समध्ये कन्फर्मेशन द्या, जेणेकरून आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. ओके, आपण दोन हजार चौदाचा पेपर अनालिसिस करत होतो आणि दोन हजार चौदाचा पेपर अनालिसिस करताना काही क्वेश्चन्स पाहिले आहे, बाकीचे राहिलेले क्वेश्चन्स आता आपण अभ्यासणार आहोत. ओके, चला तर त्यासाठी याला भाग दोन देण्यात आला. तत्पूर्वी टेट बॅच असेल, कोणाला जॉईन करायचं असेल तर फक्त आणि फक्त तीन हजारामध्ये तुम्हाला ही बॅच मिळत आहे. त्यासोबत तुम्हाला जे वैशिष्ट्य आहे, जे फॅसिलिटीज आहे ते सुद्धा प्रोव्हाइड केल्या जातात, जसं की डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स असेल किंवा लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड टाइम बघू शकता, टेस्ट सिरीज मोफत तुम्हाला नोट्स देखील मिळणार आहे. ओके, चला तर आपला काल परवाच्या लेक्चरमध्ये जो लास्ट क्वेश्चन होता तो हा क्वेश्चन आहे आणि याच्या पुढचे क्वेश्चन्स आपण घ्यायला लागू. एकदा चॅट बॉक्समध्ये कन्फर्मेशन दिलं की मग आपण लेक्चरला सुरुवात करूया. ओके, तर चला आपल्याला क्वेश्चन दिला आहे, व्यक्तीला लहानपणी एखाद्या शिक्षकाने शिकवलेली कविता तेव्हाचा प्रसंग जशाच्या तसा खूप वर्षांनी आठवतो, हे उदाहरण कोणत्या प्रकारच्या कल्पनेचे आहे? ठीक आहे, आता एखाद्या व्यक्तीला किंवा विद्यार्थ्याला जशीच्या तशी जी कविता आहे ती काही वर्षानंतर किंवा खूप वर्षानंतर देखील तिला तेच कविता त्याच चालीसह जर आठवत असेल तर ते उदाहरण कशाचं आहे हे विचारलं आहे. ठीक आहे, जर जसेच्या तशीच तीच जर आठवत असेल कविता त्याला म्हणतात पुनरुत्पादित कल्पना. ओके, कल्पनेच्या प्रकारमध्ये तुम्हाला ह्या कल्पना माहिती पाहिजे की ह्यामध्ये उदाहरण कोणतं येईल रचनात्मक कल्पनेमध्ये किंवा अनुकरणात्मक कल्पना किंवा सौर कल्पनेला काय म्हणतात, अनिर्बंध कल्पना. त्यामध्ये देखील तुम्हाला त्याचे उदाहरण माहित पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्याचं योग्य उत्तर मिळेल. ऑप्शन क्रमांक चार ह्याचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे, पुढला क्वेश्चन घ्या. दिला आहे पुढला क्वेश्चन, खालील दिलेल्या संकल्पना तयार होण्याच्या टप्प्याचा योग्य क्रम लावायचा आहे. आता खालील काही संकल्पना दिल्या आहे त्याचा तुम्हाला योग्य क्रम तो लावायचा आहे. ओके, तर वस्तू किंवा प्राण्यांचे प्रत्यक्ष ज्ञान होणे किंवा गुणवैशिष्ट्यांचे सामान्यीकरण करणे, गुणवैशिष्ट्ये वैशिष्ट्ये गुणवैशिष्ट्ये ध्यानात येणे किंवा संकल्पना तयार करणे. ओके, ह्यापैकी तुम्हाला योग्य तो क्रम लावायचा आहे आणि खाली ऑप्शन्स दिले आहे.
ओके, तर तुम्हाला जर पहिले माहित असेल तर सगळ्याच ठिकाणी अ येणार आहे, म्हणजे पहिलं हे तुमचं हेच राहणार आहे. ह्यामध्ये काहीही विचार करण्याची गरज नाहीये जर ऑप्शन्स कडे पाहिलं तर. ओके, बरं, जर समोर गेलो तर तुम्हाला दिसेल की गुण वैशिष्ट्यांचे सामान्यीकरण, डायरेक्टली तो सामान्यीकरण करेल का? एखादा जर विद्यार्थी असेल तर त्याला गुण वैशि-, वैशिष्ट्ये काय करावं लागेल, पहिले ध्यानात घ्यावं लागेल. म्हणजे हे तुमचं दोन उत्तर येईल, दोन नंबरचा क्रमांक काय येईल, हे येईल. नंतर तो गुण वैशिष्ट्यांचे वैशिष्ट्यांचे काय करेल, सामान्यीकरण करू शकेल, म्हणजे हे तुमचं तीन उत्तर येईल. ओके, त्याच्यानंतर जर तुम्ही गेले तर तुम्हाला येईल अमूर्त रूप देणे किंवा संकल्पना तयार करणे. ठीक आहे, तो पहिले काय करणार आहे, अमूर्त रूप देईल एखाद्या गोष्टीला आणि नंतरच तो त्याची संकल्पना क्लिअर करू शकते. म्हणजे पाहिलं तर तुमचं चार पॉइंट हा येईल आणि पाचवा हा येईल. ओके, तर पहिलं पहिले आलं पाहिजे अ आणि क, जिथे अ आणि क दिसेल ते योग्य उत्तर आहे. अ आणि क इथे देखील आहे, अ आणि क इथे देखील आहे. ओके, सगळे शेवटीचं जर पाहिलं तर ड दिला आहे, म्हणजे ड शेवटी आहे येणारा फक्त आणि फक्त एकच पर्याय आहे, जे की तुमचं दोन दिलं आहे. ओके, जे की तुमचं दोन आहे तेच तुमचं उत्तर असेल. ओके, तर हे जेव्हा क्रम लावायचा आला तर त्याच क्रमाने लिहायचं आहे, बरोबर आहे. अं, जे उत्तर दिलं आहे शोभा मॅम यांनी युट्यूब वर ते बरोबर आहे. तर दोन हे याचं योग्य उत्तर असेल. पुढला क्वेश्चन घ्या. खालीलपैकी अध्ययन संक्रमणाबाबत कोणती विधाने सत्य आहे? ठीक आहे, आता सत्य विधान ओळखायचं आहे तुम्हाला इथे. तर बघा अ ब क ड तीन विधान दिले आहे, त्यापैकी सत्य विधान ओळखायचं जेव्हा तुम्ही वाचत जाणार संक्रमणाबाबत, पण लक्षात ठेवायचा हायलाइट पॉइंट हा संक्रमण आहे, <coughs> तेव्हा तुम्हाला याचं उत्तर येईल. ओके, तर कोणतं विधान सत्य आहे हे विचारलं आहे. मान मानसिक शक्तीचा विकास एकदा झाला की की अध्ययन संक्रमण आपो आपोआप होते असं सांगितलं आहे. दुसरं, एका क्रियेचा सराव केला तर दुसरी क्रिया सोपी होत नाही. तिसरं आहे, दोन परिस्थितीमध्ये साम्य जेवढे अधिक तेवढे संक्रमण अधिक होत असते. किंवा ड नंबरचा पर्याय दिला आहे, अध्ययन संक्रमण होण्यासाठी कृती सहेतुक व ध्येय निष्ठ असावी लागते. तर क्वेश्चन तुम्हाला आहे सेव्हन्टी एट नंबरचा, याचं योग्य उत्तर द्यायचं आहे.
ओके, सेव्हन्टी एट नंबरचं योग्य उत्तर. सत्य विधान तुम्हाला सांगायचे होते आणि त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, जे की येईल ब, क आणि ड. ओके, सर्व येणार नाही. पुढला क्वेश्चन घ्या. खालीलपैकी व्याख्यान पद्धती संदर्भात कोणते विधान असत्य आहे? आता व्याख्यान पद्धत पहिले तुम्हाला माहित पाहिजे, व्याख्यान पद्धत कुठे वापरली जाते किंवा काय, आणि त्यानंतर तुम्ही त्याचं योग्य उत्तर द्या. चला, अवधान केंद्रीकरण होते किंवा कमी वेळेत जास्त अध्यापन करता येते किंवा तत्वे सिद्धांत व कठीण विषय मांडण्यासाठी उपयोग करता येतो किंवा दुर्मिळ माहिती सहज देता येते. असत्य विचारलेलं आहे, असत्य विचारलं आहे. चला सांगा, योग्य उत्तर द्या. असत्य विधान जर पाहिलं तर तुमचं योग्य उत्तर येईल ऑप्शन क्रमांक एक, अवधान केंद्रीकरण होते. ठीक आहे, यामध्ये अवधान लवकर खेचून नाही घेतलं जात, पण जर तुम्ही सत्य पाहिलं तर कमी वेळात जास्त अध्यापन करता येते. तुम्हाला सत्य जर माहिती असेल ना गोष्ट, तर असत्य तुम्ही काढू शकता. ओके, व्याख्यान पद्धतीने काय होते, लगेच आपण व्याख्यान पद्धतीने म्हणजे फक्त बोलणे होते किंवा लेक्चर सेमिनार सारखं एक वन वे कम्युनिकेशन होते. व्याख्यान पद्धतीमध्ये वन वे कम्युनिकेशन होते, म्हणजे फक्त शिक्षक बोलत राहणार आणि ऐकत जर राहायचं असेल विद्यार्थ्यांना तर त्यामध्ये काय होते, कमी वेळेमध्ये जास्त अध्यापन होत असते. तत्वे सिद्धांत कठीण विषय मांडण्यासाठी उपयुक्त करता येतो हे देखील आहे आणि दुर्मिळ माहिती सहज देता येते. ओके, तर असत्य आपल्याला विचारलं होतं, तर ऑप्शन क्रमांक एक. पुढला क्वेश्चन घ्या आणि योग्य उत्तर द्या. खालीलपैकी कोणते अनुवंशाबाबतचे नियम आहेत? तर नियम तुम्हाला सांगायचे आहे कोणते आहेत. ऐंशी नंबरचा क्वेश्चन सुरू आहे. चला या लवकर लेक्चरला आणि क्वेश्चन वाचून उत्तर द्या. ऐंशी नंबरचं तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं आहे. चला, खालीलपैकी कोणते अनुवंश संबंधीचे नियम आहे? साधर्म्याचा नियम असेल, वैवाहिकचा नियम असेल, पुनर्उत्पादित पुनरावृत्तीचा नियम असेल किंवा परागतीचा नियम असेल. कुठला नियम असेल किंवा नसेल हे माहित असेल तर तुम्ही याचे योग्य उत्तर देऊ शकता.
चला ऐंशी नंबरचं उत्तर यायला लागलंय आपल्याकडे, तीन हे उत्तर देत आहात. चला नाही, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, जे की आहे अ, ब आणि ड. ओके, पुनर् पुनरावृत्तीचा नियम यामध्ये येणार नाही. पुढला क्वेश्चन घ्या, व्यक्ती विकासासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? ठीक आहे, योग्य विधान आपल्याला सांगायचं आहे की ह्यापैकी कुठलं विधान जे आहे की ते योग्य आहे. विकासावर वातावरणापेक्षा अनुवंशाचा अधिक प्रभाव आहे, विकासावर अनुवंशापेक्षा वातावरणाचा अधिक प्रभाव आहे. हे बघा उलट सुलट दिलं होतं. विकासावर अनुवंश व परिसर यांचा पूरक असा प्रभाव आहे किंवा विकासावर अनुवंशने संक्रमित झालेला गुणदोषाचा परिणाम होत नाही. ठीक आहे, तर पहिलं लेक्चर जेव्हा आपण ऍप मध्ये घेतलं होतं तर तिथे आपण सांगितलं आहे याचा योग्य क्रम, व्यक्तीच्या विकासाच्या संदर्भातला क्रम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. एक्क्याऐंशी नंबरचं योग्य उत्तर द्या. चला ऍप मध्ये आपल्या युट्यूबवर लेक्चर्स हे आन्सर्स यायला लागले नाहीत अजूनही, तर याचं योग्य उत्तर लक्षात ठेवा. विकासावर अनुवंश आणि परिसर यांचा पूरक असा प्रभाव असतो. ठीक आहे, अधिक जास्त काही नाही, पूरक असा प्रभाव पाहिजे. पुढला क्वेश्चन पहा, कुमारावस्था मानसिक व भावनिक विकासासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? ओके, असत्य विधान तुम्हाला शोधून काढायचं आहे आणि सांगायचं आहे या वयातील मुले, मुले आदर्शाच्या शोधात असतात, या वयात भिन्न लिंग आकर्षण वाढते, या वयात शब्द संपत्ती वाढण्याकडे कल असतो किंवा या वयात मुले बंडखोर असतात किंवा होतात. ब्याऐंशी नंबरचं योग्य उत्तर द्यायचं आहे. चला चला ब्याऐंशीचं उत्तर तीन यायला लागलं आहे. या वयात शब्द संपत्ती वाढण्याकडे कल असतो. ठीक आहे, तर हे सुद्धा बाकीचे तुम्ही लक्षात ठेवायचं की हे कोणत्या वयात येत असतील. हे कारण जरी दिले आहेत तर असेच कारण दिलेले नाहीये, त्याचं पण आहे काही ना काही लॉजिक. खालील दिलेला अध्यापन प्रतिमानाचे कुल व त्या अंतर्गत येणारी अध्यापन प्रतिमाने यांच्या जोड्या तुम्हाला जुळवायच्या आहे. अ गट आणि ब गट असे तुम्हाला दोन दिले आहेत, त्यापैकी तुम्हाला जोड्या योग्य प्रकारे लावायच्या आहेत. ओके, ज्ञान प्रक्रियाकरण असेल किंवा व्यक्तिगत विकास प्रतिमान असेल, सामाजिक आंतरक्रिया प्रतिमान असेल किंवा वर्तन परिवर्तन प्रतिमान असेल.
तर तुम्हाला याचा योग्य तो क्रम लावायचा आहे. यापैकी तुम्हाला जे पण येत असेल ते तुम्ही पहिले सुरुवात केलं तरी हरकत नाही. सुरुवातीपासूनच केलं पाहिजे असं काही गरजेचं नाहीये. ओके, चला योग्य उत्तर द्या. एटी थ्री नंबरचा क्वेश्चन सुरू आहे. एटी थ्री नंबरचं कोणीही उत्तर दिलं नाही अजून, एटी टू वरच आहात तुम्ही. एटी थ्री नंबरचा क्वेश्चन चालू आहे. ज्ञान प्रक्रियाकरण जर तुम्ही पाहिलं तर त्याचं तुम्हाला ऑप्शन्स मिळेल आहे जीवन जीव जीवशास्त्रीय पुच्छ प्रतिमान. ओके, जर ब च पाहिलं तर व्यक्तिगत विकास जर पाहिला तर तुम्हाला याचं योग्य पर्याय जर मिळेल तर निसंवेदन क्षमता नसेल, सर्जनात्मक असेल. व्यक्तिगत मध्ये काही सर्जनात्मक बघा. सामाजिक आंतरक्रियाचं जर पाहायचं असेल तर तुम्हाला याचं मिळेल न्यायतत्व, शास्त्रीय स्रोत प्रतिमान आणि वर्तन परिवर्तन जे उरलेलं आहे तेच लागेल, त्याची योग्य जुळी र असं येईल. म्हणजे की ऑप्शन्स क्रमांक एक हे याचं योग्य उत्तर येईल. एकाच जणांनी उत्तर दिलं आहे, बाकीच्यांचा अभ्यास बाकी आहे, फक्त ते नोटिफिकेशनचा वेट करत आहे की केव्हा येते. खाली दिलेल्या उद्दिष्टांपैकी लैंगिक शिक्षणाची उद्दिष्टे कोणती आहे? तर लैंगिकतेविषयी असणारे अज्ञान दूर करणे हे त्याचं वैशिष्ट्य आहे, म्हणजे त्याचा हेतू आहे की शिक्षणामध्ये ते भाग घेण्यात येतात किंवा प्रजोत्पादन संस्थेच्या कार्याची योग्य माहिती देणे किंवा मुलांना कुटुंब संस्थेच्या कार्याची माहिती देणे किंवा निकोप सदृढ शरीरास्वास्थ्यासाठी मार्गदर्शन करणे. तर तुम्हाला याचा योग्य ते ऑप्शन्स निवडायचा आहे की हा जो पॉइंट अभ्यासक्रमामध्ये ऍड करण्यात येत आहे किंवा शिक्षणामध्ये आहे त्याचं उद्दिष्ट काय आहे. शिक्षणामध्ये असण्याचं तुम्हाला उद्दिष्ट यामध्ये सांगायचं आहे, त्यानंतरच तुम्हाला समजेल की ऑप्शनचं उत्तर काय येईल, या प्रश्नाचं उत्तर काय येईल. जे तुम्हाला पॉइंट्स वाटतात ते ते बरोबर करत चला, म्हणजे तुम्हाला समजेल. बरोबर आहे, शोभा मॅमचं उत्तर आलं आहे ऑल आर करेक्ट. ठीक आहे, चारी पण बरोबर आहे, जे की तुमच्या ऑप्शन क्रमांक चार मध्ये दिसेल. ओके, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. पुढला क्वेश्चन घ्या. लेखी परीक्षेमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने खालीलपैकी कोणती बाब उपयुक्त ठरणार नाही? ठीक आहे, आता लेखी परीक्षा घ्यायची आहे पण उपयुक्त न ठरणारी गोष्ट तुम्हाला सांगायची आहे.
दीर्घ दीर्घोत्तरी प्रश्नाचे प्रमाण कमी करणे, वार्षिक परीक्षेला महत्त्व देणे किंवा गुणदान योजना व नमुना उत्तर सूची यांची सोय करणे किंवा उत्तरपत्रिकेवर बारकोडचा उपयोग करणे. चला पंच्याऐंशी नंबरचं योग्य उत्तर द्या. चौऱ्याऐंशी वरच आहात तुम्ही अजूनही. चला, लेखी परीक्षेमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने सांगायचं आहे तुम्हाला की कोणती बाब उपयुक्त ठरणार नाही. चला द्या फास्टली उत्तर. उपयुक्त ठरणार नाही हे विचारलं आहे, आहे मध्ये उत्तर देत चालले आहेत तुम्ही. उत्तरपत्रिकेवर बारकोडचा उपयोग करणे हे उपयुक्त ठरेल ना? याचं योग्य उत्तर आहे वार्षिक परीक्षेला महत्त्व देणे, ही उपयुक्त ठरणार नाही. पुढलं पहा, खालीलपैकी कोणते उदाहरण मूर्तीकडून सॉरी मूर्ताकडून अमूर्ताकडे आहे? ओके, मूर्ताकडून अमूर्ताकडे आहे. मूर्त संकल्पना माहिती पाहिजे, अमूर्त संकल्पना माहित असल्या तर तुमचा हा क्वेश्चन सुटेल. त्या सूत्रावर आधारित नाही. ओके, तर ते जर सूत्र असेल तर तुम्हाला समजेल की मूर्ता सॉरी मूर्ताकडून अमूर्ताकडे जर जाण्याचं कारण आपल्याला शोधायचं नाही, कारण खालीलपैकी कोणते उदाहरण मूर्ताकडून अमूर्ताकडे या अध्यापन सूत्रावर आधारित नाही असं विचारलेलं आहे. तर कोणते कोणते आहेत हे तुम्हाला माहित पाहिजे. भूगोल विषयात नकाशाचा वापर करणं, आपण एक भूगोल विषय जेव्हा तेव्हा त्यांना शिकवतो विद्यार्थ्यांना, तेव्हा आपण काय करतो, त्यांच्या समोर एक मूर्त संकल्पना मांडतो आणि मूर्ताकडून त्यांना अमूर्ताकडे घेऊन जातोय. ओके, याच्यामध्ये उपयोजन होत आहे त्या गोष्टीचं. विद्यार्थ्यांना थोर नेत्याचे चरित्र सांगणे. आता एखाद्या वेळेस एखादा प्रोग्राम असेल किंवा आपण त्यांना भाषणाला तयार करतो मुलांना, तेव्हा देखील आपण त्यांना सांगतो की तुम्ही या या थोर व्यक्तीवर भाषण तयार करा, किंवा आपण त्यांची अधिक माहिती देतो, फोटो दाखवतो त्यांना की हे असे व्यक्ती होते, त्यांनी हे लढ्या वगैरे केल्या आहे किंवा काहीतरी त्यांनी जिंकलं असेल पद, ते देखील आपण सांगतो, इतकी इतकी गोल्ड मेडल घेतले आहे त्यांचे. आपण काय करतो, डिरेक्टली त्यांना बस थेरी माहिती दिली तर त्यांना समजणार नाही, काहीतरी फोटो दाखवा लागतील, त्यांनी केलेले कार्य सांगावं लागेल, तेव्हाच त्यांना ते समजेल. हे देखील उपयोजन आहे, म्हणजे मूर्ताकडून अमूर्ताचं उदाहरण आहे. निसर्ग निसर्ग चित्र शिकवताना चित्र दाखवणे.
आता निसर्ग चित्र जेव्हा शिकवत असेल एखादा शिक्षक तेव्हा त्यांना चित्र दाखवून त्यांची ओळख करून देणे की हा हे या प्रकारामध्ये मोडल्या जाते आहे. ओके, तर हे देखील उदाहरण त्याचं आहे. पण कवितेचे स्पष्टीकरण, ठीक आहे, पण आता एखादी आपण कविता सांगत आहे पण त्या कवितेचे आपण स्पष्टीकरण देऊ का? ते स्पष्टीकरण आपल्याला दाखवता नाही येईल. एक आणि एक आपण अक्षराची फोड करून मुलांना समजू शकतो की ह्याचा अर्थ हा होतो, ह्याचा अर्थ हा होतो, पण ते आपण दाखवू नाही शकणार तिथे. ओके, ते दाखवता येणार नाही. तर मूर्ताकडून अमूर्ताकडे जर तुम्हाला पाहिजे असेल या सूत्रावर आधारित नाही म्हटलं आहे तर ह्याचं योग्य उत्तर येईल ऑप्शन क्रमांक चार. ओके, आणि जर तुम्हाला विचारलं असेल की ह्यापैकी कोणते कोणते उदाहरण आहे की मूर्ताकडून अमूर्ताकडे या सूत्रावर आधारित आहे तर ह्याचं योग्य उत्तर येईल ऑप्शन क्रमांक एक, दोन आणि तीन हे बरोबर आहे, बाकी जे आहे ते चुकीचं आहे. ठीक आहे, तर कोणते बरोबर आहे ते देखील तुम्हाला उदाहरण माहित पाहिजे, कारण आयोग काय करेल हे एक ऑप्शन तुम्हाला ठेवून देईल. ठीक आहे, आणि बाकीचे जे नाही आहेत ते तुम्हाला ऑप्शन्स नवीन देतील. ठीक आहे, पुढे घ्या. खालील मूल्यमापनाच्या साधनामधील कोणते साधन निरीक्षण तंत्रासाठी वापरत नाही? आता निरीक्षण तंत्र काय आहे हे माहित पाहिजे पहिले, मग तुम्हाला पडताळा सूची आहे, पदनिश्चयन श्रेणी आहे, व्यक्तिमत्व प्रश्नावली आहे किंवा प्रासंगिक नोंदणी आहे. प्रासंगिक नोंदणी आहे. चला सांगा बघू कोणती वापरत नाही असं क्वेश्चन आहे एटी सेवन नंबरचा. एटी सेवन नंबरचा चालू आहे, एटी सिक्स देत आहात तुम्ही. कोणती कोणती वापरली जाईल? निरीक्षण पद्धतीमध्ये पडताळा सूची वापरला जाईल, पदनिश्चयन श्रेणी वापरला जाईल, प्रासंगिक नोंदणी देखील वापरला जाईल, व्यक्तिमत्व प्रश्नावली हे वापरलं जाणार नाही. तर आपल्याला नाही मध्ये विचारलं होतं. चला, अध्यापन प्रतिमानाच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? ओके, चला असत्य विधान तुम्हाला सांगायचं आहे. अध्यापन प्रतिमानामध्ये सुयोग्य शैक्षणिक कृती व वातावरण निर्मिती विषय मार्गदर्शन करणे किंवा अध्यापन प्रतिमानामध्ये आधारभूत मानसशास्त्रीय सिद्धांताचा अंतर अंतर्भाव असले असले असे नाहीच, किंवा अध्यापन प्रतिमानाचा वापर करताना शिक्षकांची भूमिका ताठर असते नसते, किंवा अध्यापन प्रतिमानामध्ये उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मार्ग दर्शविला मार्ग दर्शवलेले असतात.
एटी एट नंबरचं योग्य उत्तर द्या. असत्य विधान आपल्याला विचारलं आहे एटी एट नंबरचं. चला ऍपवर देखील आन्सर द्यायला लागा, मला ऍपची कमेंट दिसत आहे. एटी एट नंबरचं योग्य उत्तर द्या. असत्य विचारलं आहे म्हणजे बाकी तुम्हाला सत्य माहित पाहिजे. अध्यापन प्रतिमान आपला टॉपिक चालू होणार आहे लगेच, तेव्हा तुम्हाला संकल्पना समजून येते. अध्यापन प्रतिमानामध्ये आधारभूत मानसशास्त्रीय सिद्धांतांचा अंतर्भाव असेलच असे नाही. चला एटी एट नंबरचं योग्य उत्तर बरोबर आहे. दोन ते तीन जणांनी उत्तर दिलंय, जे की ऑप्शन्स क्रमांक दोन मध्ये दिला आहे. अध्यापन प्रतिमानामध्ये आधारभूत मानसशास्त्रीय सिद्धांत अंतर्भाव असेलच असं नाही. तर काय काय सत्य आहे हे पहा. अध्यापन प्रतिमानामध्ये सुयोग्य शैक्षणिक कृती व वातावरण निर्मिती वातावरण निर्मितीविषयी मार्गदर्शन असते. ह्यामध्ये ह्या गोष्टी आहेत. अध्यापन प्रतिमानाचा वापर करताना शिक्षकांची भूमिका ताट ताठर नसते. ठीक आहे, जेव्हा ते शिकवतात तेव्हा. किंवा अध्यापन प्रतिमानामध्ये उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मार्ग दर्शवलेले असतात. ओके, असत्य आपल्याला विचारलं होतं. पुढला क्वेश्चन आहे, ह्याचं योग्य उत्तर द्यायचं आहे. मग ह्याच्यानंतर आपला दोन हजार चौदाचा क्वेश्चन पेपर फिनिश होतो. ओके, जो की आपण पेपर एक बघत आहे. खूप लोकांची कमेंट्स होती की पेपर एक घ्या मॅडम, पेपर एक घ्या, पण भरपूर लोकांचा प्रतिसाद कमी आहे, बहुतेक त्यांचा अभ्यास झाला आहे म्हणून ते लेक्चर करत नाही. चला खालील, सॉरी हे इथं प्रिंटिंग मिस्टेक आहे, हा पेपर एकच आहे. ओके, खालील आक्षेपापैकी बालोद्यान पद्धतीवर घेतलेले कोणता आक्षेप असत्य आहे? ठीक आहे, तर चला सांगा कुठला आहे की जो आहे की चुकीचा आहे किंवा असत्य आहे. चुकीचा आहे किंवा असत्य आहे आपल्याला विचारलेला आहे. शिक्षिका म्हणले तेच विद्यार्थ्यांना करावे लागते. ओके, साधनाच्या माध्यमातून मुलांच्या शिक मुलांना शिकवणे अयोग्य आहे किंवा स्वयंशिक्षणाला पुरेसा वाव मिळत नाही किंवा मुलांना खूप स्वातंत्र्य मिळते. यापैकी कोणत्या गोष्टीवर आक्षेप घेतला आहे?
भरपूर अशा गोष्टी आहेत की आक्षेप घेण्यासारख्या, पण ह्या क्वेश्चनचा आयोगाने जे उत्तर दिलं आहे तर आयोगाने ऑप्शन क्रमांक चार याला योग्य दिलं आहे, जे की दोन हजार चौदाच्या क्वेश्चन पेपरमध्ये आहे. ओके, कदाचित पुढच्या वेळेस आयोग याचा व्यवस्थितपणे क्वेश्चन मांडेल किंवा ऑप्शन्स देईल. ओके, तर आयोगाने दिलेलं उत्तर जे आहे ते चार आहे. ओके, तर last question of the day, जे की तुमचं पेपर एक पूर्ण कव्हर केला आहे. पेपर एक मध्ये जे आपण पाहिलं आहे दोन हजार चौदाचा बालमानसशास्त्राचा नव्वद म्हणजे तीस क्वेश्चन्स पाहिले. एकसष्ट पासून ते नव्वद पर्यंत तुमचे क्वेश्चन्स असतात, क्वेश्चन नंबर दिलेले असतात, तीस तुम्हाला क्वेश्चन्स मिळतील. पेपर एक असो किंवा पेपर दोन, तुम्ही जे कोणता पेपर भरणार, अजून भरले नाहीयेत, अजून ऍडच यायची आहे, पण ऍड आल्यानंतर तुम्हाला एक आणि दोन मध्ये बालमानसशास्त्र तीस मार्काला बघायला मिळणार. ओके, हो, आता दोन घेते, कधी एक घेते, सुरूच आहे. पहिले आपण सुरुवातीला दोन पेपर घेतले होते पेपर दोन चे, नंतर आपण पेपर एक चे दोन पेपर घेतले आहे. ओके, युट्यूबला फ्री लेक्चर आहे. चला question of last question of the day, खालीलपैकी कोणते अध्यापनाची तत्वे आहेत? आता आहेत विचारलेले अध्यापनाची तत्वे तुम्हाला सांगायची आहे. सहनशीलता तत्व आहे का, व्यक्तिगत फरक आहे का, लोकशाही प्रधानता आहे किंवा योजनाबद्धता आहे? नव्वद नंबरचं तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं आहे. <clears throat> चला, भरपूर लोकांचा अभ्यास झाला आहे. अ, जेव्हा तुम्ही बरोबर उत्तर देता तर समजतंय की तुम्ही पेपर विश्लेषण केलं आहे कदाचित, पण बस असंच ॲज it is पाठांतर नका करू, कारण की क्वेश्चन आयोग फिरवून पण विचारू शकते. तर थोडा डीपली स्टडी करत चला, कारण आपल्या हक्काची जर पोस्ट असेल तर ते आपण मिळवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. ओके, तर ह्याचं योग्य उत्तर आहे अ, सहनशीलता, व्यक्तिगत फरक किंवा लोकशाही प्रधानता किंवा योजनाबद्धता. अ ब क ड आपल्याला तिन्ही पाहिजे. तिन्ही जे आहे जे की ऑप्शन क्रमांक चार मध्ये दिले गेलं आहे, सर्व बरोबर आहे, जे की ऑप्शन क्रमांक चार येईल. ओके, तर आपण जो आता पेपर अभ्यासला आहे तो दोन हजार चौदाचा पूर्ण पेपर घेतला आहे. जर तुम्हाला टेट ही बॅच जॉईन करायची असेल तर फक्त आणि फक्त चार हजाराचा कोर्स होता, पण तो तीन हजारामध्ये तुम्हाला आता देण्यात येत आहे. तर हवा असेल तर जॉईन करा, कारण की समोर एक्झाम जे आहे टीईटी नंतर नक्की टेट होणार आहे आणि शिक्षक हजारो शिक्षकांच्या जागा खाली आहेत, तर ते तुम्हाला जॉईन करण्यासाठी किंवा क्वालिफाय करण्यासाठी चांगला मार्क्सनी पास व्हावं लागेल. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ नक्की त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you so much.